पायलने खिडकीतून बाहेर पाहिले तर पाऊस थांबला होता, पण आरव बाहेर नव्हता. ती आरवच्या खोलीतून बाहेर आली आणि खाली जाऊ लागली तर तिची नजर हॉलमध्ये फिरत असलेल्या यशोदावर पडली. पायल पटकन पायऱ्या उतरून खाली आली. आजी, मला माफ करा, बेडवर पडल्या पडल्या कधी झोप लागली कळलंच नाही, तिच्या जवळ येत पायल म्हणाली. यशोदाने हसून पायलच्या गालाला स्पर्श केला आणि म्हणाली, मग यात सॉरी बोलण्यासारखे काय आहे बेटा? तू थकली होतीस म्हणून झोपी गेलीस. माझा नातू तुझ्याकडून एवढे काम जे करून घेतो. पायल हलकेच हसली. तिने यशोदाला सोफ्यावर बसवले आणि म्हणाली, मला सांगा, तुम्ही जेवण केले की नाही आणि तुम्ही अजून का झोपल्या नाही? यशोदा पुन्हा हसली आणि म्हणाली, तू झोपली होती मग मी आधीसोबत जेवले आणि आरवने मला फोन करून सांगितले होते की त्याला यायला उशीर होईल, पण आरवला घरी यायला इतका उशीर होईल हे मला माहीत नव्हते. सर अजून आले नाहीत? पायलने विचारले. यशोदाने नामध्ये मान हलवली. पायल काळजीत पडली आणि म्हणाली, पण आजी, रात्रीचा 1 वाजला आहे, सर आत्तापर्यंत यायला हवे होते. हो बेटा, मी पण तोच विचार करते. आरव फोनही उचलत नाही, यशोदा म्हणाली. ते ऐकून पायलचा त्रास आणखी वाढला. ती मनात म्हणाली, अरे भोले बाबा, आरव सर अजून घरी आले नाहीत आणि माहीत नाही का मला ही विचित्र अस्वस्थता जाणवते. आजच्या आधी इतकी अस्वस्थता मला कधीच जाणवली नव्हती. आरव सर काही अडचणीत तर नाहीत ना? मी काय करू, मला कसं कळणार? पायलने काही क्षण विचार केला आणि मग म्हणाली, मी आधी सरांना विचारून येते. कदाचित सरांनी त्यांना फोन करून सांगितले असेल. पण तो झोपलाय बेटा, तोही दिवसभर थकून जातो, त्यामुळे त्याला विचारणं मला योग्य वाटलं नाही, यशोदा म्हणाली. काळजी करू नका, कदाचित त्यांनी मीटिंगमध्ये फोन सायलेंटवर ठेवला असेल, त्यामुळे फोन उचलत नसतील. तुम्ही जाऊन झोपा, मी त्यांची वाट पाहते. ते आल्यावर मी त्यांना जेवायला वाढेन. मी तुम्हाला तुमच्या खोलीत सोडते, चला जाऊया, असे म्हणत पायलने यशोदाला उठवून तिच्या खोलीत आणले. तिने उशी नीट करून त्यांना बसवले आणि म्हणाली, आता तुम्ही निवांत झोपा. पण बेटा, आरवच्या काळजीने मला झोप येणार नाही, यशोदा काळजीने म्हणाली. पायल हलकीच हसली. आजी, सरांची काळजी करू नका, त्यांची काळजी घेण्यासाठी मी आहे. यशोदाने खूप प्रेमाने पायलचा तळहात तिच्या दोन्ही हातांनी धरला आणि विचारले, तू खरंच माझ्या आरवची काळजी घेशील का पायल? हो आजी, मी त्यांची काळजी घेईन. आता तुम्ही झोपा, किती उशीर झाला आहे. पायलने त्यांना बेडवर झोपावले आणि नंतर ब्लँकेटने व्यवस्थित झाकले. यशोदाने डोळे मिटून झोपायचा प्रयत्न केला. पायल त्यांच्या जवळ बसली होती, पण तिला पण आरवची खूप काळजी वाटत होती. ती मनात म्हणाली, भोले बाबा, आरव सरांचे रक्षण करा, ते कोणत्याही अडचणीत नसावेत, असे म्हणत पायल यशोदाच्या खोलीत अस्वस्थपणे चालू लागली. ती पुन्हा पुन्हा खिडकीबाहेर बघत होती. तिने घड्याळाकडे पाहिले तर 2 वाजले होते. तिचा त्रास आणखी वाढला. तिने आरवला फोन केला, पण आरवचा फोन स्विच ऑफ येऊ लागला होता. तिची अस्वस्थता वाढत होती. मला आदित्य सरांशी बोलायला हवं, तेच माहिती काढतील आरव सर यावेळी कुठे आहेत, असं मनातल्या मनात म्हणत तिने झोपलेल्या यशोदाकडे पाहिलं. ती पटकन यशोदाच्या खोलीतून बाहेर आली आणि आधीच्या खोलीत जाऊ लागली. पण तेवढ्यात तिला गाडीचा आवाज आला. हा तर आरव सरांच्या गाडीचा आवाज आहे असे वाटत आहे, पायल हसत म्हणाली आणि दाराकडे धावली. तिने दार उघडून घराबाहेर पडून आरवची गाडी पाहिली आणि तिने सुटकेचा निश्वास टाकला. ती गाडीच्या दिशेने जाऊ लागली. त्यानंतर आरवने कारचा दरवाजा उघडून स्वतःवर नियंत्रण ठेवले आणि कारमधून बाहेर पडू लागला. आरवच्या डोक्यावर झालेली जखम पाहून पायल क्षणभर थांबली. आरव सर, पायल ओरडत त्यांच्याकडे धावली. आरव गाडीतून बाहेर येताच अडखळत पडू लागला, पण पायलने त्याला पकडले. आरवने लगेच पायलकडे पाहिले. आरवच्या डोक्याला बांधलेली पट्टी पाहून पायलला अस्वस्थ वाटू लागले. तिने आरवचा चेहरा आपल्या दोन्ही हातात घेतला. तुम्ही ठीक आहात ना सर? तुम्हाला ही जखम कशी झाली? पायलने काळजीने विचारले. तिला काळजीत पडलेले पाहून आरव म्हणाला, काही नाही झाले पायल, एक छोटासा अपघात झाला, पण मी ठीक आहे. पायल त्याच्याकडे अशी बघत होती जणू तिचा विश्वासच बसत नव्हता की आरव खरं बोलतोय. तिला आरवचे कपडे मातीने माखलेले दिसले. तिची नजर आरवच्या तळ हातावर गेली, ज्यावर मलमपट्टी केली होती. ती पुन्हा आरवकडे पाहू लागली. मग आरव म्हणाला, आता तू मला घरात नेशील की इथेच माझ्याकडे बघत राहशील? हो चला. पायलने आरवला आधार दिला आणि त्याला आत घेऊन जाऊ लागली. मग आरव थांबला. पायल पुन्हा त्याच्याकडे पाहू लागली, पण त्याला काही विचारायची हिंमत होत नव्हती. इथून नाही पायल, मागच्या दाराने जाऊया, आजी बघेल. आरव दरवाजाकडे बघत म्हणाला. नाही बघणार, त्या औषध घेऊन झोपल्या आहेत, चला जाऊया. पायल आरवकडे बघत म्हणाली आणि मग त्याला आधार देत त्याला घरात घेऊन जाऊ लागली. तिने आरवला त्याच्या खोलीत आणले. तिने त्याला सोफ्यावर बसवले आणि म्हणाली, मी डॉक्टरांना बोलावते. एवढं बोलून पायल तिथून जाऊ लागली. तेव्हा आरवने तिचा हात धरला आणि म्हणाला, मी हॉस्पिटलमधूनच येतोय, त्यामुळे डॉक्टर अंकलला बोलवायची गरज नाही, त्यांनीच माझे ड्रेसिंग केले आहे. पायलने हळूच मान हलवली. आरवने सोफ्यावर डोकं ठेवून डोळे मिटले. पायलला त्याच्या चेहऱ्यावर वेदना स्पष्ट दिसत होत्या. तिने धाडस करून विचारले, तुम्ही ठीक आहे ना? हो, तू जा आणि घरी याविषयी कोणाला काही सांगायची गरज नाही. सकाळी मी माझ्या पद्धतीने आधी आणि आजीला सगळं काही सांगेन, तू जा. आरव डोळे न उघडता म्हणाला. पायल हिंमत करून म्हणाली, मी जेवण करून गरम करून आणते तुमच्यासाठी. मी जेवण करून आलो आहे, तू जा आणि झोप, आरव बोलला. पण पायल तिथेच उभी राहिली. काही वेळाने आरव डोळे न उघडता पुन्हा म्हणाला, जा पायल. पायल काही न बोलता शांतपणे निघून गेली. ती पटकन पायऱ्या उतरून स्वयंपाकघरात पोचली. तिने फ्रीजमधून दूध काढले आणि गरम करताना म्हणाली, हळदीचे दूध प्यायले तर दुखण्यापासून आराम मिळेल, नाहीतर दुखण्यामुळे रात्रभर झोप येणार नाही. तिने पटकन दूध गरम करून त्यात हळद मिसळली आणि पुन्हा आरवच्या खोलीत आली. पण आरव खोलीत नव्हता. तो खोलीत न दिसल्याने तिची अस्वस्थता वाढली. तिने दुधाचा ग्लास टेबलावर ठेवला आणि आरवला शोधू लागली. ती धावत गॅलरीत आली, पण आरव तिथे नव्हता. पायल खूप अस्वस्थ झाली. खोलीत आरव न दिसल्याने पायलची भीती वाढली. ती त्याला शोधण्यासाठी त्याच्या खोलीतून बाहेर जात होती तेव्हा आरव टॉवेलने डोके पुसत वॉशरूममधून बाहेर आला. त्याला पाहताच पायलचा जीवात जीव आला. तेव्हा आरवची नजर तिच्यावर पडली आणि तो तिच्याकडे बघत म्हणाला, तुला लाज नाही वाटत का पायल? कधीही माझ्या रूममध्ये येते. मी काही कपडे घातले आहेत नाही? आ? पायल आश्चर्याने त्याच्याकडे मोठे डोळे करून पाहू लागली. आरवने त्याचा टॉवेल बेडवर टाकला आणि म्हणाला, मी तुझ्यासमोर फक्त टॉवेल घालून उभा आहे आणि तू. आरवचे बोलणेही संपले नव्हते तेव्हा पायल लगेच त्याच्याकडे पाठ करून उभी राहिली आणि तिच्या डोळ्यावर हात ठेवून म्हणाली, I am sorry, मी फक्त तुम्हाला हे हळदीचे दूध द्यायला आले. हे प्यायल्यास दुखण्यापासून आराम मिळेल. टेबलावर ठेवले आहे, ते पिऊन घ्या. असे म्हणत पायल त्याच्या खोलीतून निघून जात असताना आरवने तिचा हात पकडून तिला जवळ घेतले. पायल त्याच्याकडे डोळे विस्फारून पाहू लागली. तिच्या हृदयाचे ठोकेही वाढले. आरव तिच्या डोळ्यात बघत म्हणाला, तुला पळायची खूप घाई असते पायल. सगळं न ऐकताच निघून जात आहेस. मला म्हणायचे होते की मी टॉवेल घालून उभा आहे तर किमान माझे कपडे कपाटातून काढून मला दे. ते काय आहे ना, माझा हात दुखत आहे. पायलने मान झुकवली आणि हलकेच हसली आणि होकारार्थी मान हलवली. आरवनेही तिला हसत सोडले. पायलने कपाटातून आरवचे कपडे काढले आणि म्हणाली, प्लीज हे दूध प्या, तुमचा त्रास कमी होईल आणि तुम्ही शांतपणे झोपू शकाल. Good night. Good night Payal. Aarav एवढे बोलताच पायल तिथून निघून गेली. ती निघून जाताच आरवच्या चेहऱ्यावरही हसू उमटले. त्याने टेबलावर ठेवलेले दूध पाहिले आणि मग तो टेबलाकडे जाऊ लागला. त्याने दुधाचा ग्लास उचलला आणि त्याकडे बघत म्हणाला, मिस्टर आरव राठोड, काही दिवसांपासून तुम्ही अशा गोष्टी करायला सुरुवात केली आहे ज्या तुम्ही यापूर्वी कधीही केल्या नाहीत.
आधी तू हसायला लागलास आणि आता हे दूध. आरव हसत दूध पिऊ लागला. पायल हसत तिच्या खोलीकडे जाऊ लागली. तेवढ्यात ती समोरून येणाऱ्या शिलाला धडकली. पायल हसत शिलाला म्हणाली, सॉरी शिला, मी तुला पाहिलं नाही. कसं पाहणार दीदी, तू कोण्या दुसऱ्याच्या विचारात हरवलेली आहेस. शिला हसत म्हणाली. पण पायल आश्चर्याने तिच्याकडे बघत होती. तिचा चेहरा बघून शिलाने विषय बदलला आणि म्हणाली, आरव भैयाच्या गाडीचा आवाज ऐकून मीही जागी झाले होते. त्यांना जेवणाचं विचारणारच होते, पण तुला त्यांच्यासोबत पाहून मी परत गेले. मी झोपायचा प्रयत्न केला, पण आरव भैयाच्या जखमेमुळं माझी झोप उडाली. मी भैया बरे आहेत की नाही ते पाहण्यासाठी आले होते, पण आता तुला इथे पाहिल्यावर मला खात्री आहे की भैया बरे असतील. त्यांची काळजी घेणारी तू आहे ना? पायलच्या चेहऱ्यावरचे हसू अजूनच वाढले. तिने शिलाच्या गालाला स्पर्श केला आणि म्हणाली, आरव सर ठीक आहेत, तू झोप आणि प्लीज घरातल्या कोणाला काही सांगू नकोस की आरव सरांना जखम झाली आहे. ते आजीला त्यांच्या पद्धतीने सांगतील असं त्यांनीच सांगितले. मी नाही सांगणार दीदी, काळजी करू नकोस. आता मी झोपणार आहे, शुभरात्री. एवढं बोलून शिला तिथून निघू लागली. पायलने वळून आरवच्या खोलीकडे पाहिले तेव्हा शिला देखील वळून म्हणाली, भैयाच्या आयुष्यात आल्याबद्दल thank you दीदी, आता त्यांना कधीही सोडू नकोस. शिलाच्या बोलण्याचा अर्थ पायलला समजला नाही, पण चेहऱ्यावर हसू आणून शिला तिथून निघून गेली. ती निघून जाताच पायल तिचा विचार करू लागली आणि तिच्या खोलीत आली. कबीरही त्याच्या खोलीत पोहोचला तेव्हा रागिनी अजूनही जागीच होती. कबीर आणि बाकीच्या घरच्यांना कसं पटवायचं या विचारात ती होती. पण कबीरला पाहताच ती उभी राहिली. ती पटकन कबीरकडे आली आणि विचारले, कबीर, तुला ही जखम कशी झाली? कबीरने रागाने हात झटकून दारूची बाटली उचलून सोफ्यावर बसला. त्याने बाटली उघडली आणि ग्लासात वाईन ओतायला सुरुवात केली. रागिनी आली आणि त्याच्याजवळ बसली आणि पुन्हा म्हणाली, मला माहीत आहे कबीर की तू माझ्यावर रागावला आहेस, पण मी खरं सांगते, जे काही झालंय हा सगळा आरवचा खेळ आहे. त्याला माझ्या आणि त्याच्या भूतकाळाचा वापर करून डॅडची प्रतिमा खराब करायची आहे आणि तो मेसेज मीच त्याला पाठवले आहे, पण माझ्याकडे दुसरा पर्याय नव्हता. त्याने मला सांगितले तुला त्यानेच तुरुंगात पाठवले आहे आणि बाबांच्या सेटवर आग लावणाराही तोच होता असे त्याने मला सांगितले. तेव्हा मीच त्याला भेटायला बोलावले, हे जाणून घ्यायला की तो आपल्या कुटुंबाचा पिछा कधी सोडणार. म्हणूनच मी त्याला मेसेज केला, पण मला माहीत नव्हते की तो त्याचा असा वापर करेल. कबीरने तिच्याकडे पाहिलं, वाईनचा एक घोट घेतला आणि म्हणाला, रागिनी, तुझी असलियत माझ्यापेक्षा जास्त कोणालाच माहीत नाही, त्यामुळे तुला हे सगळं मला समजावून सांगायची गरज नाही. जा आणि माझ्या घरच्यांना हे सर्व समजावून सांग, कारण जर त्यांनी तुला माफ केले नाही तर मला तुला या घरातून हाकलून द्यावे लागेल, समजले?
रागिनी काहीच बोलू शकली नाही आणि कबीर पुन्हा समोर बघून दारू पिऊ लागला. पित असताना तो मनात म्हणाला, आज तू वाचलास आरव, पण आता जर तू माझ्या बाबांच्या वाटेत यायचा प्रयत्न केलास तर आरव, तर मी वचन देतो की मी तुला सोडणार नाही, मी तुझा जीव घेईन. असे म्हणत कबीर पुन्हा पिऊ लागला. दुसऱ्या दिवशी सकाळी आरव तयार होऊन त्याच्या खोलीतून बाहेर आला आणि पटकन डायनिंग टेबलकडे जाऊ लागला. तेवढ्यात आधी त्याच्या खोलीतून बाहेर आला आणि आरवला धडकला. त्याचे डोके जखम लागलेल्या आरवच्या डोक्याला धडकले. आरव रागाने ओरडला, बघून चालता येत नाही का मूर्ख? आधी काहीतरी बोलणारच होता, तेवढ्यात त्याची नजर आरवच्या जखमेवर पडली. आरव, तुला ही जखम कशी झाली? आधीने विचारले. आरवने आजूबाजूला पाहिलं आणि मग हळूच म्हणाला, काल रात्री मी घरी परतत असताना कबीर आणि त्याच्या गुंडांनी मला मारण्याचा प्रयत्न केला. तिच्या खोलीतून बाहेर पडणाऱ्या पायलने हे ऐकले आणि तिथेच थांबली. तेवढ्यात आधीने आश्चर्याने विचारले, काय? तू रात्रीच मला फोन करून का सांगितले नाहीस? मी तुला झोपेतून उठवून हे सगळं सांगायचं होतं का? मला तशी गरज वाटली नाही. आरव खाली येत म्हणाला. आधीही त्याच्या मागे आला आणि हळूच म्हणाला, कबीरने तुला मारण्याचा प्रयत्न केला आणि तुला ही गोष्ट छोटी वाटते? आरव, गेल्या 2 दिवसात तुझ्यावर दोनदा हल्ले झालेत. आपण पोलिसात तक्रार नोंदवायला हवी, कारण दोनदा ते यशस्वी झाले नाहीत तर तिसऱ्यांदाही होणार नाही असे नाही. मी कबीरची तक्रार करायला जाणार आहे. आधी रागाने निघून जाऊ लागला, पण आरवने त्याचा हात धरला. हे सर्व ऐकून वर उभी असलेली पायल अस्वस्थ झाली. आरवने इकडे तिकडे बघत आधीचा हात धरून त्याला घराबाहेर आणले. पायलही त्याच्या मागे जाऊ लागली, पण मग तिची पावले थांबली. ती धावत तिच्या खोलीच्या खिडकीजवळ आली तेव्हा तिला आरव आणि आधी खाली उभे असलेले दिसले. आधीने रागाने त्याचा हात सोडला आणि म्हणाला, यावेळी मी तुझे काहीही ऐकणार नाही आरव. आजपर्यंत मी तुझ्यासोबत तुझ्या या लढ्यात तुला साथ देत होतो, कारण आतापर्यंत या लढ्यात खून खराबा नव्हता आणि तुला जखम झाली नाही म्हणून देत होतो. पण आता तुझ्यावर हल्ले होऊ लागले आहेत. त्या दिवशी तुझ्यावर गोळी झाडली, पण पायलने तुला वाचवले, नाहीतर ती गोळी तुला लागली असती. आणि काल रात्री तुझ्यावर पुन्हा हल्ला झाला आणि तुला खूप दुखापतही झाली. यावेळी मी शेखावत कुटुंबाला सोडणार नाही. मी त्या पिता पुत्र दोघांनाही तुरुंगात पाठवणार आहे, समजलं का? आणि जर तू मला थांबवले तर यावेळी आपली मैत्री पणाला लागेल. असे बोलून आधीने पोलिसांना फोन करायला सुरुवात केली, पण आरवने त्याच्याकडून फोन हिसकावून घेतला आणि म्हणाला, आधी तू पोलिसांना फोन करणार नाहीस, कारण मी पोलीस तक्रार करणार नाही. पण का आरव? तुला तुझ्या जीवाची भलेही पर्वा नाही आरव, पण तुझा जीव माझ्यासाठी आणि आजीसाठी खूप मौल्यवान आहे. आरव, म्हणून आता तुझा जीव घेण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना मी सोडणार नाही. असे म्हणताच आरवने त्याचे दोन्ही खांदे धरले आणि म्हणाला, प्लीज आधी मला समजून घेण्याचा प्रयत्न कर. कबीरने माझ्यावर हल्ला केल्याचा कोणताही पुरावा माझ्याकडे नाही, म्हणून आपण पोलीस तक्रार दाखल करू शकत नाही. ज्या रस्त्यावर हे सर्व घडले तो एक निर्जन रस्ता होता आणि कबीर ज्या गाडीतून आला होता तीही त्याची नव्हती. आपल्याकडे त्याच्याविरुद्ध कोणतेही पुरावे किंवा साक्षीदार नाहीत. तो सहज सुटणार. जे त्याने काल केले त्याचा हिशोब आपण नक्कीच पूर्ण करू, त्याच्यावर हल्ला करून, हो ना? आधी रागाने म्हणाला. यावेळी आरव चिडून म्हणाला, जर मला हेच करायचं असतं ना आधी, तर हे युद्ध खूप आधीच संपलं असतं अर्जुन शेखावत यांच्या निधनाने. पण मी हे केले नाही, कारण आपल्या जवळच्या लोकांना गमावण्याचे दुःख माझ्यापेक्षा चांगले कुणीही समजू शकत नाही. आणि ज्या महिलेला मी माझी मोठी आई म्हणतो तिच्यासोबत असे घडावे असे मला कधीच वाटणार नाही. तिने अशा वेदनांमधून जावे. हे युद्ध फक्त सर्व काही परत मिळवण्यासाठी आणि अर्जुन शेखावतला पुन्हा रस्त्यावर आणण्यासाठी आहे. या लढ्यात मी कधीच जीवघेणा खेळ खेळणार नाही. पण अर्जुन शेखावतला जर रक्ताची होळीच खेळायची असेल तर मी किंवा तो, हे युद्ध आमच्या दोघांपैकी एकाच्या मृत्यूने संपेल. पण कोणी तिसरा या रक्तरंजित खेळात सामील होणार नाही, समजलं का? एवढं बोलून आरव निघू लागला तेव्हा आधी म्हणाला, कबीर पुन्हा तुझा जीव घेण्याचा प्रयत्न करू शकतो. त्यामुळे जोपर्यंत मी तुझ्या सुरक्षेसाठी पुरेशी व्यवस्था करत नाही तोपर्यंत तू घरातून बाहेर एकटे जाऊ नकोस. असे म्हणत आधी आरवकडे न बघता रागाने तिथून निघून गेला. तो निघून जाताच आरवने रागाने डोळे बंद केले आणि मग डोळे उघडले आणि मनात म्हणाला, आता मी तुला कसे समजावू आधी की मला कबीर विरुद्ध तक्रार का करायची नाही. मी तक्रार केली तर कबीरच्या घृणास्पद कृत्याबद्दल मोठ्या आईला कळेल. ती आधीच तिच्या पतीच्या कृतीमुळे माझ्या नजरेस नजर मिळवत नाही. अशा स्थितीत तिला कबीरबद्दल कळले तर तिची मान कायमची शर्मेने झुकेल आणि मला मोठ्या आईला झुकताना पाहायचे नाही. आरवने स्वतःवर ताबा ठेवला आणि पुन्हा आत गेला. पण पायल अजूनही खिडकीजवळ उभी आरवचाच विचार करत होती. आरव आत येताच यशोदाही त्याच्या मागे मंदिरातून घरी आली. गुड मॉर्निंग बेटा, यशोदा आरवला म्हणाली. आरवने लगेच तिच्याकडे वळून पाहिला आणि म्हणाला, गुड मॉर्निंग आजी. आरवने असे बोलताच यशोदाची नजर त्याच्या जखमेवर गेली. तिने पूजेचे ताट तिथेच एका टेबलावर ठेवले आणि आरवच्या चेहऱ्याला स्पर्श केला आणि त्याची जखम पाहिली. यशोदाला पाहून आधी अस्वस्थ झाला. मग यशोदाने आरवच्या डोळ्यात बघत विचारले, आरव, तुला ही दुखापत कशी झाली? आरवला समजत नव्हते की तो आजीशी खोटे कसे बोलू शकतो. यशोदाने त्याचा चेहरा पाहिल्यावर ती म्हणाली, तू मला वचन दिलं होतंस बेटा, तू स्वतःची काळजी घेशील आणि या भांडणात स्वतःला दुखापत होऊ देणार नाहीस. मग हे सगळं काय आहे आरव? तुला ही दुखापत कशी झाली? आरव सरांना माझ्यामुळे ही दुखापत झाली आहे आजी, पायल म्हणाली. पायलचा आवाज ऐकून सर्वांनी तिच्याकडे पाहिले. पायल पायऱ्या उतरून खाली आली आणि यशोदाचा तळहात धरत म्हणाली, मला माफ करा आजी, माझ्या चुकीमुळे सरांना जखम झाली.
तुझ्या चुकीमुळे. पायलने आरवकडे पाहिलं आणि म्हणाली, हो आजी, तुम्ही रात्री झोपल्यानंतर मी आरव सरांची वाट पाहत होते. तेव्हा मला वाटलं की सर येईपर्यंत मी पुस्तक वाचत बसावे, म्हणून मी टेबलावर चढले आणि वरून पुस्तक काढत होते. पण नंतर माझा तोल बिघडला आणि मी पडू लागले. तेवढ्यात आरव सर आले आणि मला वाचवले, पण ते स्वतः पडले आणि टेबलाचा कोपरा त्यांना लागला. हो हो, तर अशी गोष्ट आहे का? मला वाटलं हा रात्री कोणाशी तरी भांडण करून आला असावा. यशोदा हसत हसत म्हणाली आणि तिथून निघून गेली. ती निघून जाताच आरव पायलकडे आला आणि काही बोलणार होता तेवढ्यात पायल आदीला म्हणाली, आदी सर, तुम्ही दोघे नाश्ता करून घ्या. हो पायल, आदी म्हणाला. पायल आरवकडे न बघता निघून गेली. पायलचे हे वागणे आरवला आवडले नाही, पण तो काही बोलू शकला नाही. तो त्याच्या खोलीत आला आणि येताच त्याने सूरजला फोन केला. सूरज गाडी चालवत होता. आरवचा कॉल पाहताच त्याने गाडी रस्त्याच्या कडेला थांबवली आणि मग कॉल रिसीव्ह करून म्हणाला, good morning sir. Good morning Suraj. इथे येण्यापूर्वी तुला माझ्यासाठी काही काम करावं लागेल. आरव म्हणाला, हो सांगा. सूरजने असे विचारताच आरवने त्याला काय करायचे आहे ते सर्व समजावून सांगितले. सर्व ऐकून सूरज म्हणाला, ठीक आहे सर, तुमचे काम होईल. आरवने कॉल कट केला आणि स्वतःशीच म्हणाला, कबीर, काल रात्री तू जे काही केलेस त्याचे उत्तर तुला नक्कीच मिळेल, पण तुझ्या पद्धतीने नाही तर माझ्या पद्धतीने. इकडे राजदीप त्याच्या माणसांना भेटण्यासाठी त्याच्या फार्म हाऊसवर पोहोचला. तो तेथे पोहोचताच दोन जण त्याच्या दिशेने धावत आले. त्यातील एक म्हणाला, सर, मी आपल्या सगळ्या माणसांना बोलावले आहे. आम्ही फक्त तुमचीच वाट पाहत होतो. राजदीपने उत्तर दिले नाही आणि रागाने आत आला, जिथे त्याची सगळी माणसं जमली होती. येताच त्याने तिथे ठेवलेला प्रोजेक्टर चालू केला आणि स्क्रीनवर पायलचा हसरा फोटो सगळ्यांना दिसला. राजदीपने त्याच्या माणसांना सांगितले, मला ही मुलगी कोणत्याही किमतीत माझ्या डोळ्यांसमोर हवी आहे. 15 दिवसांनी पार्टी निवडणुकीचे तिकीट वाटप करणार आहे आणि त्याआधी मला ही मुलगी माझ्या डोळ्यांसमोर हवी आहे. ही मुलगी सध्या मुंबईत आहे. काल मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं, ती काळ्या ऑडीमध्ये कोणाबरोबर तरी होती. मुसळधार पावसामुळे मला त्या गाडीचा नंबर दिसत नव्हता, पण ही मुलगी या शहरात आहे हे मात्र नक्की. शोधा तिला, आकाश पाताळ एक करा, पण त्या मुलीला माझ्यासमोर आणा, समजले? इकडे पायल तिच्या मेकअप रूममध्ये आरशासमोर बसून आरवचाच विचार करत होती. आरवचा विचार तिच्या मनातून जाता जात नव्हता. तिला सारखं सारखं आधी बोललेलं आठवत होतं की आरववर दोनदा हल्ला झाला आहे आणि कबीर भविष्यात त्याला पुन्हा मारण्याचा प्रयत्न करू शकतो. आरवला गोळी लागण्यापासून वाचवलेला क्षण तिला आठवत होता. तिला आरवने काल रात्री दिलेले वचन आठवत होते की तो तिला कधीही सोडणार नाही. पायलने स्वतःला आरशात पाहिलं आणि उदासपणे म्हणाली, पायल, तू पण आजकाल खूप स्वप्न पाहायला लागली आहे. काल रात्री आरव सरांनी तुझी भीती दूर करण्यासाठी खोटे वचन दिले.
आणि तुला वाटलं आता तुझ्या आयुष्यातील सर्व संकट कायमची दूर झाली आहेत. पण तू विसरलीस की सुख म्हणजे काही क्षणांचा पाहुणा असतो, येतो आणि नंतर जातो. पण दुःख एक खरा मित्र असतो जो कधीच सोडत नाही. आणि मग तुझं नशीब इतकं चांगलं थोडी आहे की तुला आयुष्यभर एखाद्या मित्राची साथ मिळेल. असं म्हणत पायलच्या डोळ्यात पाणी आलं. तेवढ्यात श्रुती तिथे आली आणि म्हणाली, पायल, आज तुला दुसऱ्या मजल्यावरच्या हॉलमध्ये जावं लागेल, कारण इथे नाटकातील बाकीच्या स्टारच्या सीनची रिहर्सल होणार आहे आणि तुला आरव सरांसोबत तुझ्या पुढच्या सीनसाठी डान्स रिहर्सल करायची आहे. तुझा कोरिओग्राफरही येणार आहे, ठीक आहे? पायलने हळूच मान हलवली आणि श्रुती तिथून निघू लागली. पण ती काही पावले चाललीच होती की तिची पावले थांबली आणि ती वळून पायलला म्हणाली, आणि प्लीज कपडे बदल. जर तुम्ही डान्स रिहर्सल दरम्यान आरामदायक कपडे घातले तर तुला डान्स करणे सोपे जाईल. धन्यवाद.